तुळजापूर रोडवरील महापालिकेच्या कचरा डेपोस अचानक आग लागली. काल मोठा वारा आल्याने रात्रीपासून ही आग मोठ्या प्रमाणात पसरली. येथील एकूण चोपन्न एकरांपैकी सुमारे वीस एकर परिसर या आगीने पेटला आहे. आग विझवण्यासाठी महापालिका अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत सुमारे साठ गाड्या पाणी फवारणी केली आहे. तुळजापूर रोडवर महापालिकेचा कचरा डेपो आहे. या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्व कचरा या डेपोमध्ये संकलित करण्यात येतो. या डेपोला काल सायंकाळी आग लागल्याची घटना घडली. आगीचे नेमके कारण समजले नसले तरी वाढत्या तापमानामुळे ही आग लागली असण्याची शक्यता आहे. रात्री मोठ्या प्रमाणात वारे असल्याने ही आग पसरत गेली, अशी माहिती महापालिका अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांनी दिली.
ही कंपनी आहे ना, कंपनीमुळे लागलेला आहे. ताजा कचरा कंपनी कंपनी काय करते, आलेलं का इकडून चांगला.
ए
आई घाला शिवी दिले.
पाठवणार असेल तर.
पाठवतो.
सदरच्या घटनेची माहिती समजताच तात्काळ आग लागण्याची माहिती समजताच अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलाचे पथक तात्काळ दाखल झाले. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. येथील सुमारे वीस एकर परिसर आगीने पेटला आहे. त्यामुळे आग विझवण्यात अडथळे येत आहेत. चारही बाजूने पाण्याचा मारा करून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आतापर्यंत साधारणतः साठ गाड्यांनी पाणी फवारणी करून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे हे या ठिकाणी तळ ठोकून आहेत. दिवसभरात सुमारे तीस ते चाळीस टँकर पाण्याचा मारा करण्यात आला. दरम्यान घटनास्थळी महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी भेट देऊन पाहणी केली. आग विझवण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या.